News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
भाजप सावेडी मंडळ ठरलं महिलांसाठी आशेचं केंद्र, मंगळागौरचा झंकार. भाजप सावेडी मंडळाने उचलली महिला सशक्तीकरणाची नवी मशाल. भाजप सावेडी मंडळातर्फे महिलांसाठी मंगळागौर स्पर्धेचे आयोजन माऊली सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडले. दीपप्रज्वलन करून उद्घाटन धनश्रीताई विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यांनी म्हटले, मंगळागौर खेळ महिलांसाठी पर्वणी आहे. पारंपरिकतेसोबत महिलांची तंदुरुस्ती आणि सृजनशक्ती यांना चालना देणारा उपक्रम भाजपने राबवला आहे. या स्पर्धेच्या आयोजनामागे सावेडी मंडलाध्यक्ष CA Rajendra काळे यांचे विशेष योगदान होते. त्यांनी सांगितले की मुंबई पुण्याप्रमाणे आता नगरमध्येही अशा स्पर्धा घडवून आणण्याचा संकल्प आम्ही केला आहे. 13 संघांनी सहभाग नोंदवला आहे. कार्यक्रमाला भाजप शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, माजी जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा प्रियाताई जानवे, माजी नगरसेविका मनीषा बारसकर काळे, महिला मोर्चा अध्यक्षा रेणुका करंदीकर आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन वंदना साबळे यांनी केले तर आभार रेणुका करंदीकर यांनी मानले. भाजप महिला व युवा कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमात परिश्रम घेतले. प्रसंगी उपस्थित असलेले कार्यकर्ते म्हणजेच भाजप सावेडी मंडळाच्या ताकदीची ओळख. त्यात प्रियाताई जानवे, गीताताई गिल्डा, शारदा होशिंग, नितीन शेलार, अभिषेक वाकळे, अनिरुद्ध घैसास, पुष्कर कुलकर्णी अशा अनेकांचा उत्स्फूर्त सहभाग होता.
नमस्कार. आज सावेडी इथे माऊली सभागृहामध्ये खूप सुंदरसा कार्यक्रम काळे परिवाराने आयोजित केलेला आहे आणि खरं तर मी त्यांचं मनापासून धन्यवाद करेल की आमच्या महिलांसाठी एक सुंदरसा प्लॅटफॉर्म त्यांनी दिलेला आहे, जिथे सगळ्या महिला छान पद्धतीचं मंगळागौर, आपली जी संस्कृती आहे ती जपून अगदी खूप सुंदर पद्धतीने तयार होऊन आलेल्या आहेत आणि खूप सगळ्या इतक्या छान दिसत आहेत. त्यांना सगळ्यांना मी खरं तर पूर्ण विखे पाटील परिवाराकडनं शुभेच्छा दिल्या आणि दादांना पुन्हा एकदा धन्यवाद देईल की आमच्या महिलांसाठी एवढा छानसा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला.
आज भारतीय जनता पार्टी सावेडी मंडळाच्या वतीने नगर शहरामध्ये माऊली सभागृह येथे मंगळागौर स्पर्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक मंगळवारी ज्या महिला खेळ खेळतात हे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप पूर्वीपासून चालत आलेलं आहे. यामध्ये फुगडे असतील, आगोटे पागोटे असेल किंवा अनेक यातले खेळ आहेत, जे खेळ खेळून महिला पूर्वीच्या काळी तंदुरुस्त राहायच्या, त्यांना व्यायाम करायची कधी कधी गरज पडत नसायची. आणि ह्या खरं तर नवीन नवविवाहित ज्या महिला असतात त्यांसाठी खरं तर हा खूप मोठा आणि महत्त्वाचा सण आहे. श्रावण महिन्यात अनेक सण येतात आणि उत्साहपूर्ण वातावरण असतं, निसर्ग हिरव्या अशा संस्कृतीने नटलेला असतो सौंदर्याने, आणि त्या काळात ह्या खेळ खेळले जातात. खरं तर मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक या शहरामध्ये या स्पर्धा होत असतात, खूप मोठ्या प्रमाणात होतात. पण आपण नगरमध्ये खूप वर्षानंतर म्हणजे प्रथमच अशी स्पर्धा घेत आहोत. त्या स्पर्धेदरम्यान आता आज 13 संघांनी सहभाग घेतलेला आहे. 13 संघामधून जवळजवळ 220 महिला यात प्रत्यक्ष पार्टिसिपेट करतायत. आम्ही याच्यामध्ये अनेक उपक्रम या माध्यमातून राबवले आहेत. त्यातील एक उपक्रम म्हणजे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून एक पेड माँ के नाम हा जो उपक्रम होता तो आम्ही इथं राबवला आहे. आम्ही प्रत्येक महिलेचा इथं आल्यानंतर फॉर्म भरून घेत आहोत. त्याच्यामध्ये त्यांचं नाव, पूर्ण पत्ता, फोन नंबर, ईमेल ID आणि ते जिथे कुठे झाड लावणार आहेत त्या झाडाचं ठिकाण आणि त्यानंतर त्यांच्या आईचं नाव. जर आम्ही आईचं नाव घेतलं तर त्या महिला ती झाड नक्की लावेल, त्याचं संगोपन करेल, संवर्धन करेल, अशी आमची खरं तर इच्छा आहे. आणि ते झाड लावल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून एक सेल्फी घेणार आहोत त्या झाडाचा आणि हा सेल्फी आम्ही आमच्याकडे जतन करून ठेवणार आहोत. पुढच्या वर्षी जेव्हा केव्हा ते या स्पर्धा होतील तेव्हा पुन्हा त्या झाडाचं आम्ही सेल्फी घेऊ आणि त्या सेल्फी त्याच्यातनं आम्ही पाहू की झाड किती वाढले, किती संगोपन केले, किती संवर्धन केले आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक स्पर्धा आम्ही पुढच्या वर्षी आयोजित करणार आहोत. मग त्या स्पर्धेतून त्यांना बक्षीस दिले जातील. ते हे करण्याचं कारण म्हणजे प्रत्येकाने एक झाड लावावं. आज पाहतोय आपण जागतिक हवामान अनेक बदल झालेत, अनेक वेळेस पाऊस पडतो, कधीतरी पाऊस येतो, कधी येत नाही. परंतु त्यासाठी वृक्ष लागवड ही खरं तर खूप मोठा त्याच्यावरचा उपाय आहे. परंतु आपल्याकडे पाहतो आपण की झाडं कट केले जातात पण वृक्ष लावले जात नाहीत. त्यामुळे आम्ही खरं तर आता हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेत आहोत. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहिती आहे, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रयत्नातून आपल्या महाराष्ट्रातील 11 किल्ले हे आणि तामिळनाडूतला एक किल्ला असे एकूण 12 किल्ल्यांचं युनेस्कोने जागतिक वारसा स्थळात नोंद केली आहे. त्याचा समावेश जागतिक वारसा स्थळात झाला आहे, जेणेकरून परदेशी पर्यटक येतील, ते किल्ले पाहतील आणि आपली संस्कृती, आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम हा पूर्ण जगामध्ये जाणार आहे. तर त्याचंही आम्ही या ठिकाणी 12 किल्ल्यांचं प्रदर्शन आम्ही इथं लावलं आहे. आपल्या नगरचेच पंडित नेहरू विद्यालयातील ठाकूरदास परदेशी सर यांच्या प्रयत्नातून, यांच्या नजरेतून विविध वेगवेगळे फोटो आपण इथे काढलेले आहेत आणि ते फोटोंचं प्रदर्शन इथे लावलं आहे. त्या फोटोचं प्रदर्शन सुद्धा आता नुकतंच आपल्या राज्याचे म्हणजे आपल्या अहिल्यानगरचे माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे. आतमध्ये कार्यक्रमात सुद्धा उद्घाटन त्यांनीच केलंय. आज खरं तर सगळ्यांना मोठा सण आहे. एका याच्यात आपण अनेक विविध कार्यक्रम म्हणजे साधारण 3 कार्यक्रम, वृक्षारोपण, किल्ले प्रदर्शन आणि मंगळागौर असे तिन्ही योग जुळून आलेला आहे. हा नगरमध्ये महिलांसाठी खरं तर एक खूप मोठी पर्वणी आहे. आमच्या याच्यासाठी सावेडी भारतीय जनता पार्टी मंडळाचे सर्व पदाधिकारी या खूप सहकार्य करत आहेत, सर्वजण परिश्रम घेत आहेत, महिला मोर्चा खूप कार्य करत आहे. आणि या शहराचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय अनिलजी मोहिते पाटील, माजी जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर साहेब, सचिनजी पारखी, वसंत लोढा, आणि याला मुख्य स्पॉन्सर भेटलेले आम्हाला ते आपल्या सर्वांना माहिती शबरी इंडस्ट्रियल केटरिंगचे माननीय शेट्टी साहेब, त्यांच्या पत्नी विनय शेट्टी आणि असे अनेक स्पॉन्सर करून हा कार्यक्रम आम्ही पार पाडत आहोत. त्यामुळं मी या सर्वांचे या निमित्ताने आभार मानू इच्छितो की त्यांनी या मोठ्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना प्रायोजकत्व दिलं आणि हा कार्यक्रम सदैव पार पडला. मी या निमित्ताने सर्व महिलांना विनंती करतो की हा कार्यक्रम लाईव्ह केलेला आहे. आपण जर लाईव्ह फेसबुकमध्ये असेल, युट्यूबमध्ये तुम्ही पाहू शकता हा कार्यक्रम किती उच्च कोटीचा आहे. आपल्याला सर्वांना त्या निमित्ताने मंगळागौरीचं पूजन, मंगळागौरीचं दर्शन या निमित्ताने होणार आहे. सर्वच महिला सक्रिय सहभाग घेत आहे, तरी आपण या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. अजूनही कुणी पाहत असतील त्यांनी नक्कीच हे कार्यक्रम नंतर ज्याला वेळ मिळत नसेल त्यांनी नंतर युट्यूबला पाहावेत, फेसबुकला पाहावेत, ही नम्र विनंती. धन्यवाद. जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.